श्री स्वामी समर्थ. नमस्कार माता भगिनींनो, महिलांनो, बहिणींनो. बघा, ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, तिसरा हप्ता या तारखेला मिळणार. मी प्राध्यापक विशाल सर संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. याआधी चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, शैक्षणिक अपडेट्स, त्याचप्रमाणे सर्व सरकारी नोकरी यांचे फॉर्म भरता येतील. त्यामुळे नक्कीच चॅनलशी कनेक्ट राहा. अधिक माहितीसाठी फॉर्म भरण्यासाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी, शासनाच्या GRसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1 जुलैपासून महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या अंतर्गत जवळपास 1.5 करोड महिलांनी फॉर्म भरलेले आहे. त्याचप्रमाणे काही महिलांना पैसे देखील मिळालेले आहेत, परंतु अद्याप देखील काही महिलांना पैसे मिळाले नाहीत. त्या संदर्भात एक सर्वात महत्त्वाची अपडेट आपल्या समोर येत आहे. त्यांच्या खात्यात पैसे कधी येणार आहेत, त्याचप्रमाणे 2 हप्ते मिळालेल्या महिलांना तिसरा हप्ता कधी मिळणार आहे याची देखील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. कालच राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची सह्याद्री उपग्रहावर बैठक झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आणि जिल्हा सचिव कार्यालयातील प्रमुख उपस्थित असलेले अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीत एक महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत महाराष्ट्रातील लाडक्या बहीण योजनेबाबत एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याची पूर्ण माहिती आपण बघूयात. ज्या महिलांनी 31 जुलैपर्यंत अर्ज केला होता त्या पात्र महिलांना लाभ देण्यात आलेला आहे. 31 जुलैनंतर ज्यांची अर्जाची पडताळणी सुरू आहे त्या महिलांना लवकरच लाभ मिळणार असल्याची माहिती बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्याची तारीख देखील आपल्या हाती आलेली आहे. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर महिलांनी, माता भगिनींनी लाईक केलेले, धन्यवाद. आई तुळजाभवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येक माता भगिनींच्या खात्यात आजच्या आज पैसे पडावेत ही स्वामी चरणी प्रार्थना आहे. त्याचप्रमाणे आज श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्वांना शुभेच्छा. तुमच्या घरी सदा सुख समृद्धी राहावी ही स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, आणखीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचप्रमाणे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय ट्विट केलेलं आहे बघा. हे त्यांचं ऑफिशियल अकाउंट आहे, कुठलंही फेक नाहीये. त्याच्यामध्ये त्यांनी काय ट्विट केलेलं आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील 31 जुलैपर्यंतच्या सर्व पात्र महिला भगिनींना याचा लाभ देण्यात येणार आहे. 31 जुलै नंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जाची जिल्हास्तरीय पडताळणी प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. जिल्हास्तरीय मान्यताप्राप्त अर्जाचा डेटा महिला बाल विकास विभागाकडे येताच ती बँकेकडे पाठवली जाते.
त्यामुळे लवकरच हा हप्ता मिळणार आहे. त्याची तारीख देखील आपल्याकडे आलेली आहे. ही प्रक्रिया उद्योग पातळीवर सुरू असून लवकरच 31 जुलै नंतरच्या पात्र महिला भगिनींना याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर तुमच्या खात्यावर लवकरच पैसे येणार आहेत, काळजी करू नका. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की राज्यातील सर्वच माझ्या माता भगिनींना याचा लाभ मिळणार आहे, कुठलीही माता भगिनी यापासून वंचित राहणार नाहीये, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. या योजनेचा लाभ राज्यातील सर्व गरजू महिलांना मिळावा हाच याचा उद्देश आहे. विरोधकांनी लाडकी बहीण योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केला, परंतु तुम्ही त्यांना खोडा दाखवा असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी, याच्यासाठी सप्टेंबर महिन्यापर्यंत मुदत देखील वाढ करण्यात आलेली आहे. आता तुम्ही जरी पुढच्या महिन्यात फॉर्म भरला तर तुम्हाला एकत्रित 3 महिन्यांचे पैसे 4 महिन्यांचे भेटतील, म्हणजे पैसे तुमचे जुलै पासूनच मिळणार आहेत, जोपासून आपली ही योजना सुरू झाली होती. त्यामुळे कुठल्याही माता भगिनींना काळजी करायची गरज नाहीये, सर्वांना पैसे मिळणार आहेत. सर्वात महत्त्वाचा अपडेट बघा इथे आहे आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आता पुढील हप्ता हा 1 महिन्याच्या कालावधीने म्हणजे सप्टेंबर महिन्यात 14 ते 17 तारखेच्या मध्येच मिळण्याची शक्यता आहे. विशेष करून 14 तारीख ही पुढे येत आहे. 14 तारखेला आपल्याला तिसरा हप्ता मिळू शकतो आणि ज्या महिलांचे फॉर्म आता अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना तिन्ही हप्ते एकत्रित मिळतील, म्हणजे 14 तारखेला तुमच्या खात्यावर जवळपास 4,500 रुपये जमा होतील 3 महिन्यांचे. त्यामुळे काळजी करू नका. फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर बघा आणि आधार बँकेशी लिंक आहे का ते बघा, KYC करा. हे सर्व गोष्टी तुम्ही जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर काही त्रुटी असतील त्याला रिसबमिट ऑप्शन आलेला आहे, ते देखील तुम्ही भरू शकता. आधार लिंक चेक करा, बँकेचं सीडिंग जे आहे ते चेक करा, आधार बँक सीडिंग, हे सर्व गोष्टी तुम्ही ओके करून ठेवा. 31 सप्टेंबरपर्यंत आता तुम्हाला मुदत वाढवलेली आहेत आणि 31 ऑगस्टपर्यंत ज्या महिलांचे फॉर्म पात्र होतील त्यांना 14 तारखेला हा तिसरा हप्ता मिळणार आहे. तिसरा हप्ता ज्यांना पहिले 2 हप्ते मिळाले नव्हते त्यांना एकत्रित 3 हप्ते मिळतील. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी. कालच महत्त्वपूर्ण काही निर्णय घेण्यात आलेले आहेत कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, त्यामुळे कुठलीही राज्यातील माता भगिनी या लाभापासून वंचित राहणार नाही. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना फायदा होईल. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.